सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना हा पूर्ण शिवशंकराला समर्पित आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. पण या श्रावण महिन्यामध्ये बघा सगळ्या काही वस्तू शिवशंकराला अर्पण केल्या जातात, पण यासोबतच एक गोष्ट मात्र वर्जित केली जाते, ती म्हणजे शंख. शंख पूजा किंवा शंखाने जलाभिषेक करणं हे वर्ज्य का बरं मानलेलं आहे शिवपूजेमध्ये? यामागचं कारण आज आपण जाणून घेणार आहोत. या श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये प्रत्येकालाच हे माहिती असायला हवे की शिवपूजेमध्ये शंख हा वर्ज्य मानला जातो. चला तर मग आजच्या नवीन व्हिडिओला सुरू करूया. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहताय तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा माहिती मिळेल आणि तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा ही माहिती ऐकू शकाल. शास्त्रानुसार शिवपूजेत शंख वर्ज्य का हे कारण ऐकून थक्क व्हाल तुम्ही. कारण देवतांमध्ये सर्वश्रेष्ठ त्रिलोकीचे स्वामी, अशुभावर शुभतेचं अधिपत्य असलेले भगवान देवाधिदेव महादेव, ते जितके उग्र तितकेच करुणामूर्ती देखील आहेत. त्यांची पूजा संपूर्ण भारतात विविध प्रकारे केली जाते, विविध प्रकारे त्यांना वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. पण शिवपूजेमध्ये एक वस्तू मात्र वर्ज्य मानली गेली आहे, ती म्हणजे शंख. होय, लक्ष्मी पूजेत पूजले जाणारे दिव्य शंख आणि त्याच्या आवाजाने सगळीकडे पावित्र्य निर्माण होणारे असे समुद्र मंथनातून निर्माण झालेले शंख. पण हेच शंख शिवपूजेत वर्ज्य का आहे? शंख नेमकं काय आहे ते बघूया आपण, म्हणजे आपल्याला या गोष्टींचा उलगडा करता येईल. शंख म्हणजे समुद्राचा आवाज. अनेक वेळा म्हटलं जातं, शंखाला जर कान लावला तुम्ही आणि ऐकलं एकदम शांत चित्त असताना तर समुद्राच्या खळखळ अशा पाण्याचा आवाज शंखामध्ये ध्वनी आपल्याला ऐकू येतो, तरच तो ओरिजिनल शंख आहे असं म्हटलं जातं किंवा असा शंख ओळखला जातो. लक्ष्मी माता आणि विष्णू यांचा शंखाशी अतूट संबंध आहे. लक्ष्मी मातेचा भाऊ हा शंख असा मानला जातो. समुद्र मंथनातून जेव्हा 14 रत्नांपैकी निर्माण झालेल्या रत्नातील एक असा हा शंख, मग शिवपूजेतच शंख वर्ज्य का? याच शंखामध्ये पाणी भरून शिवलिंगावर अर्पण करणे शास्त्राविरुद्ध मानले गेले आहे. कारण शंख हे क्षीरसागर म्हणजे समुद्राचा अंश आहे. समुद्र हा चंद्राचा कारक आणि गंगाचा विरोधक मानला जातो. का ते तुम्हाला सांगते, यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. या संदर्भामध्ये शास्त्रामध्ये पुराणामध्ये कथा देखील सांगितलेली आहे, ती देखील मी तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण यामध्ये आपल्याला फक्त शिवपूजेचा विचार न करता तो वर्ज्य का आहे शंख हे देखील माहीत असणं गरजेचं आहे.
पौराणिक कथेनुसार पूर्वीच्या काळी एक ऋषी होते, ते अत्यंत भक्तिमान होते आणि रोज अत्यंत श्रद्धेने भगवान शिवशंकरांची पूजा करायचे. ते शिवभक्त होते, त्यामुळं ते शिवपूजा नेहमी करत असायचे. असा एकही दिवस नसे की त्यांनी शिवजलाभिषेक केल्याशिवाय अन्न ग्रहण केलं असेल म्हणून. त्यामुळेच अत्यंत श्रद्धेने भगवान शिवशंकराची पूजा करणारे हे ऋषी एक दिवस त्यांनी समुद्रकिनाऱ्यावरती जप किंवा ध्यान करत होते आणि अशामध्येच त्यांना समुद्रकिनाऱ्यावरती एक सुंदर असा शंख सापडला. हा शंख इतका छान होता की त्या ऋषींना वाटलं हा शंख देवतुल्य आहे आणि या शंखातून माझ्या शिवशंकराला, माझ्या भगवंताला जर मी जल अर्पण केलं तर शिव खूप प्रसन्न होतील माझ्यावरती. अशा उद्देशाने त्याने दुसऱ्या दिवशीपासून त्या शंखामध्ये जल भरलं आणि ते शिवलिंगावरती अर्पण करण्यास सुरुवात केली. पण त्या क्षणी गंगेची धारा अचानक मंदावली, शिवलिंगावरून पाणी ओसरलं. हे असं कसं काय होऊ शकतं, माझ्याकडून काही चूक झाली का, असं ऋषींना मनोमन वाटू लागलं. यासाठीच त्यांनी काय केलं तर ध्यान करायला बसले आणि त्या ध्यानामध्येच त्यांना दिव्य दर्शन झालं ते गंगा मातेचं. गंगा मातेने प्रकट होऊन त्यांना सांगितले की हे ऋषीवर, शंख हा समुद्राचा अंश आहे. समुद्रामध्ये अनेक तत्वे आहेत, शुद्ध अशुद्ध, त्याप्रमाणेच मी म्हणजे गंगा ही पवित्रता, शांती, स्तब्धता आणि जीवनाची वाहती शक्ती आहे. शंखातील जल माझ्याशी विसंगत आहे, त्यामुळे शंखातून पाणी अर्पण केल्याने शिवतत्व, शिवलहरी या बिघडतात आणि माझ्यातील म्हणजे गंगेतील समतोल बिघडतो. हे कधीही करू नका आणि ही गोष्ट समस्त या पृथ्वी तलावावरील जीवांनी लक्षात ठेवा. हे ऐकून ऋषींनी मनोमन क्षमा मागितली, गंगेमातेपुढे नतमस्तक झाले आणि तेव्हापासून सर्व ऋषीमुनींनी शंखातून पाणी हे शिवलिंगावरती अर्पण करणं वर्ज्य ठरवलं. सर्व शास्त्रांमध्ये हे नमूद केलं. शिवपुराण, स्कंदपुराण आणि काही अगमतंत्र ग्रंथांमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की शंखोदकम शिवाय देय नहि कदाचन, म्हणजे शंखातील जल भगवान शिवावर कधीही अर्पण करू नये. याचे मुख्य कारण म्हणजे शंखाचा संबंध विष्णुतत्व आणि लक्ष्मी तत्व यांच्याशी आहे हे लक्षात घ्यायचा मुद्दा. शिव हे वैराग्याचं प्रतीक आहे, तर शंख हे ऐश्वर्याचं प्रतीक आहे. त्यामुळे धर्मशास्त्रांमध्ये हे विरोधाभास मानलेले आहे. आणि एवढेच नव्हे तर याबरोबर शंखामध्ये ध्वनी ऊर्जा संचित असते. ती ऊर्जा ऊर्ध्वगामी असते. शिवलिंगावर जल अर्पण करताना शांती, स्तब्धता आणि स्थिरता आवश्यक असते. शंखध्वनी किंवा त्यातील जल ऊर्जा विस्फोट घडवू शकते, यामुळे ती विरोधी प्रकृती बनते. म्हणूनच तांत्रिक दृष्टिकोनातूनही शंख हे शिवपूजेसाठी निषिद्ध मानलेले आहे. काही अपवाद व समज गैरसमज देखील आहे यामध्ये. अनेक वेळा देवळातील पुजारी वगैरे हे शंख वाजवताना दिसतात. काही वेळा लोक विचारतात, पण मंदिरात कधी शंख वाजवला जातो? पण हे शंख वाजवणे आहे, जल अर्पण नव्हे. शंखाचा ध्वनी जो त्यातून उमटणारा नाद आहे, त्यामुळे या तत्वामध्ये, हवेमध्ये जी काही अशुद्धता आहे, ज्या काही अशुद्ध लहरी आहेत, ती पवित्र होऊन जातात. सबंध जे वातावरण आहे त्या गाभाऱ्यातील, त्या मंदिरातील भक्तिमय आणि एकाग्र मन असं करणारं असतं. यासाठी शंखानाद केला जातो पूजेच्या अगोदर आणि त्यानंतर देवळातील पुजारी हे शंखाची पूजा न करता शिवपूजा करताना त्याला निषिद्ध मानून साईडला ठेवतात किंवा पिशवीत ठेवतात आणि त्यानंतर शिवाचा हा आरंभ करतात तो शिवपूजेचा. हर हर महादेव श्री सांब सदा शिवाय नम असं म्हणून शिवपूजेमध्ये बेलपत्र वापरलं जातं. कलश जो आहे तो पाण्याने भरलेला, पंचामृत, दूध, भस्म, शमीपत्र, बेलपत्र यासोबतच आपण तांदूळ, दुर्वा, आकड्याची फुलं या सगळ्या शिवतत्वाला अनुरूप आहेत. शांत, थंड व स्थिर ऊर्जा निर्माण करतात. त्यामुळे आपल्याला याचं फळ जे आहे शुभ फळ प्राप्त होतं. जर चुकीने शंखातून पाणी अर्पण केलं तर काय होऊ शकतं मग? तर पूजेची फलप्राप्ती होत नाही, घरात अस्थिरता येऊ शकते, मानसिक ताणतणाव वाढतो, गंगेचा कोप संभवतो. पौराणिक मान्यतेनुसार या सगळ्या गोष्टी निकष व माहिती सांगितलेली आहे. चला तर मग या श्रावणामध्ये ही चूक चुकूनही करू नका. हाच माझा प्रयत्न की प्रत्येक घरात ही गोष्ट माहिती व्हावी की शिवपूजेमध्ये शंखाचा वापर हा केला जात नाही, तर विष्णू तत्वासाठी योग्य पण शिवतत्वासाठी निषिद्ध हे लक्षात ठेवा. ते म्हणजे शंखाची पूजा. ही माहिती इतर भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली तर ती अनेकांना देखील उपयुक्त ठरणार आहे. कमेंटमध्ये मला तुमचे विचार सांगा आणि अशाच धार्मिक शास्त्रसंपन्न माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव.